Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया नांदेड जिल्हा बिलोली तालुक्यातील कार्लाफाटा येथील RTO ऑफिसच्या पाठीमागून खाजगी वाळू ठेकेदारांनी वाळूच्या चोरट्या वाहतुकीसाठी केलेल्या अनधिकृत रस्ता 24 तासाच्या आत बंद करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी बिलोलीचे तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र. पुढील बातमी सविस्तर.
बिलोली तालुक्यातील कार्ला फाटा येथील RTO ऑफिसच्या मागे जो अनधिकृत रस्ता वाळूच्या चोरट्या वाहतुकीसाठी करण्यात आलेला आहे, हा रस्ता 24 तासाच्या आत बंद करण्याची मागणी मी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी, बिलोलीचे उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे केली आहे. तरी पण हा रस्ता काही बंद होत नाही. या रस्त्याने वाळूची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असून ओव्हरलोड गाड्या या रस्त्याने जात आहेत विना पावतीच्या आणि यामुळे प्रशासनाचे लाखो रुपयाचे महसूल बुडत आहे. हे सगळे डोळ्यादेखत होत असताना सुद्धा प्रशासन गप्प का आहे? चोरट्या वाहतुकीमुळे प्रशासनाचे नुकसान होत असून यामुळे या ठेकेदारावर कारवाई करून हा रस्ता 24 तासाच्या आत बंद करण्यात यावा व विनापावतीच्या ओव्हरलोड गाड्या यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. प्रशासनाने 24 तासाच्या आत हा अनधिकृत रस्ता बंद केला नाही तर मी लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने बिलोली तहसील कार्यालयाच्या पुढे आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.